शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक पावसास अनुकूल असं स्थिती निर्माण होऊ लागली आहे. सध्या राजस्थान आणि गुजरातवर पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. उत्तर भारतातील डब्ल्यू डी मात्र पुढेच सरकू लागला आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण करता आपल्या लक्षात येईल की राजस्थानचा दक्षिणी भाग, गुजरातच्या काही भागामध्ये, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये, अगदी उत्तर प्रदेशपर्यंत पावसास अनुकूल अशा प्रकारचे विरळ ढग आहेत. महाराष्ट्रात मात्र सध्या अशी कुठलीही परिस्थिती नाही. जे एफ एस मॉडेलनुसार आपण अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रात सहा तारखेला पावसास अनुकूल स्थिती दाखवलेली नाही. मात्र सात तारखेला विदर्भात पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. जे एफ एसच्या अंदाजानुसार विदर्भात आठ तारखेला पावसाचा जोर राहील असा अंदाज आहे. हे पावसाचं प्रमाण मराठवाड्याच्या दिशेने नऊ तारखेला सरकेल. यापूर्वी दिलेल्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता दहा तारखेपासून आहे. या मॉडेलनुसार अकरा तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाची शक्यता कायम. बारा तारखेपासून पुढे मात्र पावसाचा जोर वाढत जाऊन भारतात अनेक राज्यात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने जवळपास सात तारखेपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, हे आपण अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. परंतु आठ तारखेला विदर्भात पावसाचा अंदाज स्कायमेटचा अजून कायम आहे. नऊ तारखेलाही विदर्भाच्या दिशेने पावसाची शक्यता कायम आहे. दहा तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते आहे. अकरा तारखेपासून मोठ्या प्रमाणात पावसाचा प्रभाव भारतात वाढत जाण्याची शक्यता असून महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर वाढेल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सहा तारखेला भारतात किंवा महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर नसणार. सात तारखेला मात्र थोडं विदर्भातून पावसाचा अंदाज व्यक्त होऊ लागला आहे. आठ तारखेला पावसाळी वातावरणाचा जोर वाढू शकतो. नऊ तारखेला हे वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकू लागेल. दहा तारखेला मोठी पावसाळी परिस्थिती विदर्भात आणि मराठवाड्यात असण्याची शक्यता आहे.
अकरा तारखेपासून महाराष्ट्राच्या अनेक भागात जोरदार पावसाचं वातावरण तयार होईल आणि त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबास सुरुवात होणार आहे. आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बारा तारखेपर्यंतचा अंदाज बघितला आहे. उद्या सकाळी आपण सविस्तर अंदाज बघणार आहोत. अकरा बारा तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला श्रीलंकेच्या दरम्यान कमी दाब असेल तर उत्तर भारतात डब्ल्यू डी असेल आणि त्यामध्ये ट्रफ लाईन ही बारा तेरा तारखेपासून सुरू होईल. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण बारा तारखेपासून पुढे वाढत जाण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव उत विदर्भापर्यंत पोहोचणार असल्यामुळे भविष्यात विदर्भात गारपिटीची शक्यता अधिक आहे. आपण यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सोलापूर लातूरच्या दरम्यान थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होते आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये फार पावसास अनुकूल स्थिती नाही. बारा तारखेपर्यंत आपण जर हवेचा दाब बघितला तर महाराष्ट्रामध्ये सोलापूर लातूरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती कायम राहणार आहे. जवळपास एक हजार चार, एक हजार पाच, एक हजार नऊ अशा पद्धतीने सारखा कमी दाब या भागात बदलणार आहे आणि त्यामुळे पावसाची परिस्थिती निर्माण होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होईल. म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्थानिक प्रकारचा कमी दाब वाढत असल्यामुळे दोन्ही समुद्रातून बाष्पयुक्त ढग खेचले जातील आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढण्याची शक्यता राहील. येत्या पुढील पाच दिवसात जरी अंदाज आपण बघितला तर विदर्भाच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत आहेत. हीच बाब दहा दिवसासाठी बघितली तर मराठवाड्यापर्यंत आणि संपूर्ण विदर्भामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. आपण जर या मॉडेलमध्ये धावता अंदाज बघितला तर सहा तारखेला महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती राहील, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यामध्ये, परंतु फार पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही. हवेचा दाब सातत्याने बदलत असल्यामुळे या ठिकाणी ढगाळ परिस्थिती होते आहे. सात तारखेला विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे. आठ तारखेलाही आपण बघतो की विदर्भाच्या दिशेनेच पावसाळी वातावरण पुढे सरकण्यास सुरुवात होईल. नऊ तारखेला मराठवाड्यापर्यंत पावसाळी वातावरण सरकण्याची अपेक्षा आहे. मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर नऊ तारखेला वाढेल. पश्चिम विदर्भातही काही भागात हा पावसाचा जोर असेल विरळ स्वरूपामध्ये. दहा तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी विरळ पाऊस असणार आहे. जर भाग बदलता पाऊस पडेल. अकरा तारखेलाही विदर्भ, मराठवाड्यात पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे एक सात आठ तारखेनंतर जे पावसाळी वातावरण तयार होईल ते सातत्याने भाग बदलत महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी पडणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होईल का हा प्रश्नच नाही. सातत्याने आता पावसाचं वातावरण पुढे वाढत जाण्याचा अंदाज आहे.
चौदा तारखेला आपण विदर्भाच्या दिशेने जोरदार पावसाचं वातावरण तयार होताना बघतो. तर अशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये पुढे पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. आता सात आठ तारखेपासूनच याची सुरुवात होणार आहे. उद्या सहा तारीख आहे. अवघ्या एक दोन दिवसावर आता पावसाचे दिवस येत आहेत. शेतकऱ्यांनी आता आपली कामं उरकावीत आणि मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होणार आहे. त्यामुळे आपल्या जनावरांची आणि स्वतःची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपला कुठलाही माल भिजणार नाही किंवा एखादं खळं बाकी असेल ते उरकून घ्या. कोणाची गहू काढणी किंवा मागास पिकं असतील, कांदे काढणी बाकी असेल तर तीही उरकून घ्यायचा प्रयत्न करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.